रूप लहान पण कार्य महान. एकेकाळी एका गावात मुळीच पाऊस पडला नाही. पेरणी झाली नाही. लोक हवालदिल झाले. शेतकरी पीक नाही या भीतीने गारठून गेले. या गावातील सदू नावाचा एक शेतकरी देवाला मानित असे. तो एके दिवशी झोपडीतून उठला आणि शेतात गेला. जमिनीला अनेक ठिकाणी तडे पडले होते. सदूला ते बघवेनात. तो रडू लागला. वरुणाला आवडू लागला. झाडे तोडू लागला. याच समयी एक काळा मेघ नेमका डोईवर होता. पवनदेवानी सदूची करुणा या ढगाला पोहोचवली. मेघ हा अनेक जलबिंदूंचा समुदाय असतो. या समुदायातील एका थेंबाला सदूची करुणा ऐकून पाझर फुटला. तो चिमुकला साथीदार थेंबांना बोलला, चला रे, या गरिबाच्या शेतावर आपण सारे एकसाथ तुटून पडू. शेत भिजेल, शेतकरी आनंदेल, पीक पिकेल, आपलं बलिदान कामी पडेल. चला रे चला. इतके बोलून त्या थेंबाने पुढाकार घेतला. आकाशातून सरळ तो सदूच्या नाकावर आदळला. गरीब शेतकरी अति आनंदित झाला. नाकावरील थेंबाचे मनापासून अभिनंदन केले. एकाचे बघून मेघाला तले सारे थेंब धरणीवर पडू लागले. एकाबरोबर अनेक मेघ गोळा झालेत आणि लवकरच जमिनीची तहान शमली. तडे पडलेले जमीन जोडली गेली. कोरडी भूमी हरित भूमी झाली. जिकडे तिकडे आनंदी आनंद झाला. या आनंदाला कारणीभूत कोण? एक चिमुकला जलबिंदू. साथीदार थेंबांची एकी. लहानांची एकी नेहमी असेच महान कार्य करते. रूप लहान असेल तरी काम महान असते. यातून बोध, लहान माणसाला कधीही कमजोर समजू नका.